अरे काय झालं?
अहो हा धनुष्यबाण आणायला गेलो होतो गावात ट्रॅक्टर मध्येच बंद पडला
हा. धनुष्यबाण आणला का?
पेट्रोल संपलं
मग पेट्रोल टाकून घ्यायचं ना.
पेट्रोल टाकायला एवढा लांब कोण जाईल पैसे न्यायला नाही
मग धनुष्यबाण कस काय आणलं? उधार आणला का काय?
उधार आणला धनुष्यबाण
भारी आणलंय.
हा लय रडायला लागला मग गेली घेऊन त्याला
मामा तो त्यांना पान पुरं मारायचं माहिती ना भीतीला
काय रे? भीतीला मारायचा?
भीतीला नाही माहिती भीतीला काहीच ऑप्शन नाही त्याला
अरे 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 पडला अरे राम
आता बी आहे थांब थांब थांब
ते डोळ्यांना नावा लावायचं
ए, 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 बुवा.
ये क्रिशच आहे.
क्रिश
बापा हे आले आले तुटून गेलं
अरे का भारी धनुष्यबाण आहे माऊली.
आले आले तुटून गेलं हा, आले आले तुटलं
तुटलं का?
नाही, गेलं तिकडं
अरे तो गेला तो ट्रॅक्टरच्या बाजूला.
पट्टा शहर आला आता काढायला लागेल तो असं धर
इथं दोरीत अडकव व्यवस्थित.
या दोरीत आत.
फक्त बाण ओढायचं पाठीमागे या दोरीला पकडून.
तिकडं मार सरळ सरळ मार सरळ मार
आता पकाचा पत्ता
इथं थारला मार. मार. मार ना.
अबे
अरे काय माऊली तुला जमतच नाही धनुष्यबाण.
येत
काय येत? तू दाखव का त्याला कसा उडवायचा.
इकडं आणलंय
तुटलं का? हम्म?
काय नाही जोडते येतं परत ते हे जोडून दे
दाखव. बरं हा घे चाल. हा घे बाण. हा बाण घे ना.
हा जाते मोडी घालायचं पप्पा सगळे तुटून गेले
हा बाण तर घे. हा बाण घे. देतोय इकडे दे तुटलेलं दे. तुटलेलं दे ना ते इकडं. हे दे. धर ग याला हे जोडून दे.
मामा या
ती खटकी जी अडकवायची ती बाहेर काढा. व्यवस्थित अडकव.
घालू का
हा.
आटकू राहिले मध्येच ते
आणि इकडं मी सोडू बा
हा याच्यात अशी दोरीला इथं पकडायचं असं असं पकडायचं.
घरी येतो ते ते फुल
उडाला पाय बाण किती लांब.
पप्पा जा तू तू पप्पा गाडीला मारू
अ भाईसाब. हम्म? मार ना. नाही गाडीचे नको मारू आता.
घरी फुल
स्क्रॅच पडेल. त्याला फुल असलं का मग काय नाही आहे.
फुल
धर.
हे फुल अडकवायचं त्याला पुढे.
अडकवायला असं पुढं
आता आता ते फुल अटकव मग झालं
हे जे फुल आहे ना याच्यात अडकवायचं म्हणजे ना तर लागणार नाही कोणाच्या डोळ्याला.
हा नीट लावते परत
लावलंय. हम्म, सोड आता बाण.
जोरात सोडायचा पा बरं मी एक सोडून पाहते
हा ना? अरे गाडीला आता चिटकून जायचं तिला देऊ का सोडायला
दे इकडं. मम्मीकडे दे.
मी सोडून पाहू का
क्रिश आहे ना?
क्रिश
आता हे बघ मम्मी कशी उडवते बाण बघ रे माऊली एकदा बघून घे. हे बघ. उडव आता.
असं इथून असंच धरायचं का
दाबून ना हा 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 अरे वा
हा. आहा. <laughs> जमलं जमलं जमलं.
वा वा वा
आता जमल ना बाण उडवायला?
हा. आता निशाणा लाव का गाडीला
हम्म, पुन्हा हा निशाणा लाव आता.
निशाणा लाव.
हा लाव.
गाडीला याच्यात टाकू.
हम्म.
असं याच्यात गेलं इथं इथं इकडून आलं इथं आता इथं
हम्म. उडव.
अरे वा
तेव्हा
अय्या.
वा, वा, वा.
कुठे गेला?
गाडीवर
थारवर गेला बहुतेक.
तेव्हा गेला.